हडपसर येथील घटनेचे पडसाद साताऱ्यात हिंदुत्ववादी संघटनाने केला रस्ता रोको. हडपसर येथे श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाची विटंबना अज्ञात व्यक्तीने केल्याचे पडसाद साताऱ्यात शुक्रवारी उमटले. दिनांक 28 जून रोजी दुपारी 12 वाजता हॉटेल फर्नच्या समोर पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्ग रोखून आंदोलन हिंदुत्ववादी संघटनाने केले. त्यामुळे काही काळ वाहतूक कोंडी झाली. यावेळी आंदोलनकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी आपल्या मागण्यांचे निवेदन हिंदुत्ववादी संघटनाने पोलीस प्रशासनाला दिले. महापुरुषांच्या स्मारकाची विटंबना करणाऱ्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी त्यांनी दिलेल्या निवेदनात करण्यात आली आहे.
बहुजन हिताय बहुजन सुखाय या प्रमाणे हा भारत देश चाललेला असतो आणि या देशामध्ये जे सर्व धर्मातील विविध जे महाराष्ट्र पुरुष होऊन गेलेले आहेत त्यांचा अवमान वारंवार होत आहे आणि राज्य आणि केंद्र सरकार यावर कोणत्याही प्रकारची गांभीर्याची भूमिका घेत नाही आणि एखादी व्यक्ती विटंबना करत असताना ती मनोरुग्ण आहे असं डिक्लेअर करून मोकळी होते, तर ही बाब ह्या देशातील कोणताही नागरिक सहन करणार नाही. या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी, बाबासाहेबांनी लोकशाही निर्माण केलेली आहे आणि जर त्यांचे अवमान केले जातील वारंवार ते खपवून घेतलं जाणार नाही. आमची केंद्र आणि राज्य सरकारला एकच विनंती राहील की अशा मनोरुग्ण असू नये तर सर्वसामान्य कुणी असो की जो हे थोर महापुरुषाची विटंबना करेल त्याच्या विरुद्ध मोक्यासारखे कायदे लागू करावे, 10 वर्षापेक्षा जास्त शिक्षा त्यामध्ये विना जामीनमध्ये दाखल कराव्यात, अन्यथा अशा मनोरुग्ण व्यक्तींना जन्मठेपेसारखी शिक्षा करण्यात याव्यात अशी आमची मागणी राहील. आणि आज या ठिकाणी सातारा या ठिकाणी हिंदुत्ववादी संघटना आणि सर्व बहुजन दीनदलित गोरगरीब सर्वसामान्यांनी जे छत्रपतींना मानतात, बाबासाहेबांना मानतात, अशा व्यक्तींनी रास्ता रोको केलेला आहे आणि ह्या रास्ता रोक्याच्या माध्यमातून सर्वसामान्य जो त्रास झालेला आहे त्याची मी दिलगिरी व्यक्त करतो. सातारा पोलिसांनी सुद्धा या बाबतीत चांगल्या सामंजस्याची भूमिका घेतलेली आहे, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. परंतु यापुढं तीव्र जर आंदोलन ह्या देशात, राज्यात, जिल्ह्यात व्हायला नको असेल तर जिल्हा प्रशासनाने आमच्या भावना, आमच्या बहुजन समाजाच्या भावना, हिंदुत्वाच्या भावना केंद्र आणि राज्य सरकारपर्यंत मांडाव्यात आणि आता येणाऱ्या हिवाळी पावसाळी अधिवेशनामध्ये यामध्ये चांगल्या पद्धतीचा एक शासन निर्णय करावा की अशा मनोरुग्णाला कोणत्याही प्रकारचा जामीन मंजूर करण्यात येऊ नये आणि जर असे जामीन मंजूर केले तर यापुढं शिवसैनिक असू, भीमसैनिक असू किंवा या देशातील जो छत्रपतीला मानणारा वर्ग आहे तो अशा मनोरुग्णाला निश्चितच टेचल्याशिवाय राहणार नाही, याची दक्षता घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय जिजाऊ.